मग ते पूर्ण रूममध्ये पाणी भरलं, ज्वारीचं पोतं भिजलं, गव्हाचं पिठाचं पोतं होतं ते पण भिजलं, सगळं सगळं भिजून गेलं.
पाणी वगैरे
मी सगळं चक्क बंद करून टाकलं उपसायचं, राहू द्या म्हणलं. हिला आधी घेऊन बसते आणि मग तिलाच घेऊन बसले, तिच्याजवळच बसले. का टाईमच भेटत नाही, गोललाच घेऊन बसावं लागते. आणि हे खरंच एका आईसाठी खूप एवढं अवघड आहे बरं का, एवढी फेज जी आहे ना, सेपरेट हे असायला पाहिजे स्टुडिओ, पण आम्ही दोघं एवढ्या एकाच रूममध्ये एवढं मॅनेज करतात.
खरं त्याला खूप अवघड
म्हणजे लय आळस येते माझ्या बाळाला बघा, ताटून जाते.
चला.
किती संकट बरं, एकदा संकट आलं ना लागोपाठ संकट येतात बरं. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप फजितीचा आहे आणि कालपासून माझी फजिती चालू आहे. तर काल का नाही काय झालं होतं, पाणी गेलं होतं, म्हणजे पाणी जाते आमचं दुपारी जाते, तर दुपारी पाणी गेलं होतं आणि एक नळ कसं काय एवढं पूर्ण आम्ही इथं ह्या रूममध्ये राहून आम्हाला चार वर्ष होत आहे आणि एवढ्या चार वर्षामध्ये काल ते इन्सिडंट घडला. कसा, ते जे दोन नळ आहेत ना तुम्हाला पाठीमागे दिसत असतील, तर त्याला एक लॉंग पाईप आहे, हे हे पाईप आहे तुम्हाला दिसत असेल, तर हा लॉंगवाला पाईप आहे हे, आणि हे त्याला एक ह्याला जॉईन केला होता. जर तुम्ही बाथरूममध्ये कपडे वगैरे धुण्यासाठी काय करतात, ते जॉईन करतात आणि तिथं पाणी घेतात. तर ते पाईप काय झाला, तिथं जॉईन होता आणि पाणी ज्यावेळेस जात होतं ना त्यावेळेस ते पाणी म्हणजे जाऊ लागलं नळाचं, तर मग म्हटलं बकेट भरेल म्हणून बकेटमध्ये लावून ठेवला. आणि केव्हा पण आम्ही नळ बंद करतात बरं का, पण काल अचानक कसं काय झालं की हे ड्युटीला निघाले होते आणि गोलला मी जस्ट आंघोळ घातली होती, मग त्यांनी गोलला घेतलं आणि मी म्हणलं आता पाणी जायला बकेट भरेल म्हणून, ते तसंच राहिला नळ, चालू राहिला नळ. आणि हे ड्युटीला वगैरे गेले आणि नंतर पुन्हा मग काय स्वयंपाक वगैरे ते सगळं झालं होतं, गोलची आंघोळ पण झाली, ती सगळं झालं होतं, फक्त राहिले होते कपडे वगैरे धुवायचे राहिले होते. आणि गोलचं कसं आहे, गोलला तिच्याजवळ एक माणूस लागतेच, कोण जरी असलं तर ती रमती, बेडवर जर असेल ना मग तिच्याजवळच बसून राहायचं, तिच्यापासून किचनपर्यंत वाट्यापर्यंत जरी गेलं ना ती लगेच रडायला चालू करते, कुठंच तिचं जाणं मुश्किल आहे. मग हिचे पप्पा काय म्हणतात, मी ड्युटीहून यायचेपर्यंत तू फक्त तिला सांभाळ, बाकीचे कामं सगळे राहू दे म्हणून, असं असते त्यांचं. ते थोडं पण तिला रडू देत नाहीत आणि ते घरी असलं ना खरंच गोलू थोडी पण रडत नाही, ते सारखं तिला घेऊन येतात. आता पण ते बापलेक मस्त गेले बाहेर गेले तर. आणि मग आता मग मी सकाळी उठले तर तुम्ही तर कालचा धिंगाणा तुम्हाला थोडंसं शूट केलं तर, तर एवढं पाणी रूममध्ये भरलं, ते नळ काय झालं फुसकरे पाणी आलं ना प्रेशरनं असा पाईप उडतो आणि ते बाथरूममध्येच होता आणि ते पाणी बाथरूममधून इथं पाईप पडला, पुऱ्या रूममध्ये पाणी, खालीच गादी वगैरे टाकलेली होती, ज्वारीचं पोतं, पुन्हा मग आमच्या जेवढ्या नव्या कपड्याच्या बॅगी होत्या ना आम्ही बेड खाली टाकले होते.
ह्यांच्या कपड्याची नव्या कपड्याची बॅग, माझ्या नव्या साड्या, गोलूचे नवे कपडे, अशा पाच सहा बॅग होत्या त्या बेडखाली होत्या. मग ते पूर्ण रूममध्ये पाणी भरलं, ज्वारीचं पोतं भिजलं, गव्हाचं पिठाचं पोतं होतं ते पण भिजलं, सगळं सगळं भिजून गेलं. मग गादी मी तशीच उचलली आणि टाकली, बाहेर नेऊन टाकली. आणि आता योग कसं तरी रात्री मला गोलनं काहीच करू दिलं नाही, ती एवढी रडत होती, मी तर तिच्यावर एवढी जास्त चिडचिड केली ना, पण एक तिला असं थोडंसं हळून मी हे पण केलं, चापट पण मारली. पुन्हा नंतर मलाच करू म्हणावं वेगळं, मला डोळ्यात पाणी येईल. असं होतं का खरंच आईसाठी एवढं खूप अवघड आहे ते एवढं क्षण मॅनेज करणं. काम पडलेलं असतं ते चिडचिड होऊन जाते आणि ते लेकरावर निघतं, लेकरू रडतं त्याला काही कळत बी नाही. एवढं म्हणजे बेकार झालं ना कालचं. मग हे जेव्हा ड्युटीहून हे मग ह्यांचा फोन आला आणि हे म्हणले जाऊ दे म्हणले, मी आल्यावर पाणी काढतो रूमच्या बाहेर आणि तू फक्त तिला घेऊन बस शांत. मग हे रात्री साडे दहा वाजता आले आणि इकडल्या साईडचं मी काढलं होतं, म्हणजे जिकडल्या साईडला झोपायचं वगैरे होतं ना, तर हिला रडू दिलं मी थोडं, रडू म्हणलं बाई. आणि मग पाणी वगैरे काढून घेतलं, इकडलं सुकलं होतं. पुन्हा मग रात्री ते आल्यानंतर ते पाणी काढलं. रात्रीचे बारा वाजले, म्हणजे सायंकाळचे सहा वाजल्यापासून तर रात्रीचे बारा वाजले पाणी काढण्यासाठी. गोलू जर शांत बसली असती किंवा झोपली असती तर ते काढलं असतं मी, आठ नऊ वाजेपर्यंत सगळं झालं असतं, सुकून बी गेलं असतं. पण ती शांतच बसेना, एवढं रडायली ना. आणि तशा टायमाला तर लेकरं हटकून करतात काही की मला वाटतंय. मग तसेच बसले, रात्रीचे बारा साडेबारा वाजले आम्हाला ते काढायला सगळं. आणि बॅग ज्या होत्या ना सगळ्या भिजलेल्या आम्ही बाहेर ठेवल्या होत्या. मग बाहेर रात्रभर कशा ठेवा म्हणून इथं आणून हो का इथं अशा पालत्या फॅनच्या हवाला पालत्या घातल्यात आणि त्याच्यात सगळे कपडे भिजलेले आहेत. आणि ह्यांनी काय केलं, रात्रीच ती गादी होती बाहेर गाडी लावलेली, त्यानं गाडीवर म्हणले मी गादी टाकून येतो, फक्त पाऊस येऊ नये. आणि पाऊस तर काय आला नाही आता, आज दररोज ऊन पडत होतं, म्हणजे दोन चार दिवस झाला, आठ दिवस झाला पाऊस जरा उघडलाय जरा. तर दररोज सकाळी ऊन पडते ना, आज ना ऊनच पडलं नाही बिलकुल, पण ऊनच नाही, थोडं पण ऊन नाही. आणि कसं होईल तेच मला तर पडलं. एवढी फजिती बाप रे. असं कधी बरं जे बाहेर इथं रेंटनं किरायानं अशा रूमा घेऊन राहतात त्यांच्यासोबत कधी असं घडलंय का बरं माझ्यासारखा इन्सिडंट कसं काय घडलं काय एवढं बेकारनं. आणि गोल तर त्याच्यात आता ह्यांचा ड्युटीचा टाईम, ह्यांची आता सेकंड शिफ्ट आहे, एकला ड्युटीला जातात. मग आता उठल्याबरोबर चहा वगैरे प्यायलेला आहे आम्ही, तर सगळं ते झालं. म्हणलं आधी स्वयंपाक वगैरे करून घ्यावं. आता हे जी राड आहे कसं काय होईल ते होईल. कपडे एवढे भिजलेले, सगळ्या बॅग भिजलेले आहेत. माझे डॉक्युमेंट बरं झालं, डॉक्युमेंट वगैरे होते ना ते काढून घेतले पटकून बॅगमधले सगळ्यात अगोदर. पुन्हा मग ते ठेवलेले आहेत तर ते आहेत सुकलेले. मला ना असं वाटत आहे आणखी किती संकट बरं, एकदा संकट आलं ना लागोपाठ संकट येतात बरं. आणि मग एवढं लहान बाळ आहे, हे ते सगळं मॅनेज करण्याचा कसं तरी प्रयत्न करतात एवढ्या रूममध्ये, आणि त्याच्यामध्ये असं काहीतरी घडून जातं. एवढी बेजारीनं ते त्याच्यात बाळ रडते, त्याच्यामुळे जास्त हेक्टिक वाटायला लागते सगळं. एवढं बेकारनं म्हणजे हर्ट पण होते बाळ रडायला असताना आपण कामामध्येच त्याला शांत करण्यामध्ये, त्याच्यामुळं. आणि हे खरंच एका आईसाठी खूप एवढं अवघड आहे बरं का, एवढी फेज जी आहे ना ते खूप अवघड आहे. काम करायचं, बाळ रडायलेलं असते त्याला शांत करून एवढे सगळे कामं करायचे. आणि ज्या कोणी नवीन आई आहेत ना ह्या माझ्या वाक्यांशी रिलेट करताल त्यांना माहिती असेल कसं असते तर.
बाळ एक वेळेस तर असं येते, बाळ किती रडायला असेल तरी आपल्याला ते काही काम करणं गरजेचंच असतं, असं असतं. तर जस तसंच काहीतरी माझ्यासोबत काल झालं. आणि एक वेळेला जाऊ द्या म्हणलं, हे कामच राहू द्या म्हणलं, पाणी वगैरे मी सगळं चक्क बंद करून टाकलं, उपसायचं राहू द्या म्हणलं. हिला आधी घेऊन बसते आणि मग तिलाच घेऊन बसले, तिच्याजवळच बसले. ज्यावेळेस तिचे पप्पा आले साडे दहाला, मग आम्हाला बारा साडेबारा वाजले, दोघांना मिळून ते केलं आणि त्यांनीच तिला झोपी पण घातलं पुन्हा रात्री. तर चला आता ग पटपट आवरते आणि तुम्हाला एकदा दाखवते बाहेरलं वातावरण. पाऊस ना म्हणजे पाऊस तर सध्या चालू नाही, पण एवढं आभाळ आले ना खूपच जास्त. थोडं तर ऊन पडायला पाहिजे होतं, गादी किमान वाळली असती, बॅगी तरी वाळली असते. पण आता काय करावं, कसं काय करावं ते मलाच कळलं नाही. फक्त खायचं पोटाची तरी सोय करावं लागेल, कारण का लहान बाळ म्हणलं ना एक गोष्टी खूप अवघड आहे, त्याला सांभाळायला कोण नाही काही नाही. आम्ही दोघंच असतात येऊन जाऊन, ते आहे तर त्यांची खूप मला हेल्प होते. आणि ते जर ड्युटीला गेले ना मग मलाच पूर्ण वेळ तिला द्यावा लागते, पुन्हा बाकीचं काही करायला जमत नाही. आणि माझी खूप इच्छा आहे यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकावं, ते पेंटिंग पण आहेत, फक्त एडिट करण्या वाचून राहिलेत का, टाईमच भेटत नाही, गोललाच घेऊन बसावं लागते. मग तिला गावाकडं कसं माणसांची सोय आहे सगळे, तिला वाटते माझ्याजवळ कोणतरी असायलाच पाहिजे असं आहे. मग आता आम्ही दोघं कसं तरी मॅनेज करतात. तर बघू तुम्हाला एकदा दाखवते कसं झाले. ह्यांच्या तिकडे ग्रीन स्क्रीन एवढं हे झाले, खरं त्याला सेपरेट हे असायला पाहिजे स्टुडिओ, पण आम्ही दोघं एवढ्या एकाच रूममध्ये एवढं मॅनेज करतात. ज्यावेळेस चांगले दिवस येतील किंवा तुमचा यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट भेटेल त्यावेळेस आम्ही नक्कीच जरा <laughs> एक दोन रूमा म्हणजे असं वन आर के किंवा काहीतरी करताल, म्हणजे जरा सोपं पडेल. तर असं तोपर्यंत असंच का ह्याच्यामध्येच मॅनेज करावं लागेल. तर आता ह्यांना ड्युटीला जायचं आहे म्हणून चहा पाणी वगैरे करून घेतलेलं आहे. आणि नंतर आता मुगाची डाळ मी शिजायला टाकली, त्याचं वरण करणार आहे मुगाच्या डाळीचं. तर हे म्हणले काय करू नको म्हणले, पा असे ऊन नाही काय नाही, मला आधीच गोलू गोलू पुन्हा काहीच करू देत नाही, पण ह्यांना ड्युटीला जायचं उपाशी बसण्यापेक्षा म्हणलं आधी स्वयंपाक करून घ्यावं. तर मग आता स्वयंपाक करून घेते, बाहेर गेले तोपर्यंत. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, तर तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे सगळे. तर बघा आहो इथे व्हिडिओ बनवतात, त्यांचे जे चॅनल आहे, तर ग्रीन स्क्रीन लावलेले आहे. ग्रीन स्क्रीन पूर्ण भरली भिजली होती, तर पाहू शकताय. मग ते रात्रभर हडकण्यासाठी त्यांनी काय केलं, तिथे चिमटा लावून असे लावून ठेवलेले आहे, जेणेकरून त्याच्यातून पाणी निसरण. गच्च पिळली होती मी एकदम, आणि जेणेकरून त्याच्यातून पाणी वगैरे निसरण आणि ती वाळून जाईल. तर आता फॅनची हवा आतापर्यंत सुकून गेलेली आहे ही, तरी अशा प्रकारे आहे. तर अशा व्हिडिओसाठी का नाही सेपरेट स्टुडिओ पाहिजे, पण आम्ही ह्याच्यातच मॅनेज करतात सगळं. आणि इथं माझी शिलाई मशीन आहे, ह्याच्यावर तर काय मला ब्लाऊज वगैरे शिवणं पण होई नाही, एवढा राडा पडला. आणि इथं बघा रात्री अशा बॅगी टाकून दिल्या होत्या, चक्क तसेच ओले आहेत, इथं बॅग टाकलेल्या आहेत. आणि इथं एवढं स्वयंपाक, इथं मुगाची डाळ मी शिजवलेली आहेत. आता फोडणी वगैरे देऊन स्वयंपाक बनवायचा. एक इथं लटकवलेली आहे, ह्याच्यामध्ये माझे डॉक्युमेंट वगैरे होते, मग ते काढून घेतलेले आहेत. तर बघू आता म्हणतं काय नाही कसं तरी करावं. आणि इथं ह्यांचं कसं म्हणणं आहे, आपण एवढ्या महागा मोलाच्या गोष्टी घातलेल्या आहेत यूट्यूबसाठी, ट्रायपॉड, रिंग लाईट वगैरे. तर असं ह्यांनी काय केलेलं आहे, सजावर ठेवलेलं आहे सेपरेट, की बाबा जेणेकरून इथून पडणार नाही, खालून जर पडलं तर हे होणार नाही म्हणून. तर त्याच्यासाठी ती जागा आटलेली आहे. आणि हे एवढा सगळा रमणा पडलेला आहे, भिजून आहे कपडे म्हणून सगळं टाकून दिलेलं आहे. तर मला कवा हे नीटनीटकं करायला टाईम भेटते काय माहिती. तर अशा प्रकारे आहे सगळं. रूममधलं पाणी काढायला खूप वेळ लागला. कपडे ते एवढे जास्त आहेत ना धुवायचे पडलेले, खूप जास्त. आणि वातावरण बाहेरलं बघा कसं आहे, पाऊस पण यायला काय की. कवा काय वाळल काय माहिती आता. सगळं टाकावं लागेल सगळं. आणि इथं आहो झोपतात तर आधी तर काही आहे, ते चटईवर झोपले होते रात्री, चटई आणि गोदड पाहू शकता एवढे एवढे. इथं माझ्या बाळाचा झोका. तरी आता हे धुवून टाकणार आहे एकदा स्वच्छ साडी. तर बघते, मला ना कधी कधी असं वाटतं एवढे संकट का बरं, असं का होत असेल माझ्यासोबतच असं वाटते. खरंच बाहेर राहणं खूप अवघड आहे आणि असो तर मॅनेज करायचं.
तर इथे मी आता वरणाला फोडणी देत आहे. आणि जे रूममध्ये पाणी भरलं होतं ना, तर त्यावेळेस तर काही तेवढं शूट करावं म्हणून काय बसलं नाही दिमागात, लहान लेकरू आणि ती मनस्थिती नव्हती शूट करण्याची. तर थोडंफार आहे मी शूट केलेलं, ते व्हिडिओच्या शेवटी नक्की लावेन. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, स्किप न करता. तर अहो आलेले आहेत घरामध्ये.
तर इथं वरण रेडी झालेलं आहे. आणि आहोंनी बघा बाळाला झोपी घातलेलं आहे, ते त्याच्याजवळच झोपते बघा आमची गुरु, त्याच्या पप्पाजवळ. त्यांनी बाहेर नेलं तर झोपले, मग त्यांनी आणून झोक्यामध्ये टाकली. आता झोका देत बसले. पण आमची तर अशी हालत झाली ना, आमच्या तिघाला पण सर्दी झाली. कारण का रात्री एवढं गार वातावरण झालं तर खाली रूम ओली आणि वरून फॅन चालू वाळण्यासाठी, त्याच्यामुळे एवढं गार ह्याच्यामध्ये ना आमच्या तिघालाही सर्दी झाली. <clears throat> तर बाळाला तर काय आज आंघोळ नाही घालायची, गरम पाण्यानं पुसून वगैरे घ्यायचं आहे. आणि तिला कसं आंघोळ केलेली आवडते, त्याला आंघोळ नसेल ना तर चिडचिडच करते. तर <clears throat> आता आहोंना आहोंना पण सर्दी झाली, मला पण सर्दी झाली आणि ती पण शिका द्यायली. मला तेवढी जास्त झाली, बापरे भयंकर, असं थोडं पण हेच होय ना, एवढा शिका तर यायलेत ना खूपच जास्त. तर आई तर म्हणते तिला काय आंघोळ घालू नको म्हणते, आणखी जास्तच म्हणते हे होईल. त्याच्यामुळं <clears throat> तर आपण जेवढं ठरवतात ना आता चांगलं काम यूट्यूबवर करायचे काहीतरी, मी तर ठरवलं ना असं असं करायचं, मग ते दुसऱ्याच प्रॉब्लेम येतात बघा, तर त्याच्यामध्येच गुंतून जातात. असं वाटायला की असं असं देव परीक्षा घेतल्यासारखं वाटत आहे. काहीतरी करायचं झालं तर दुसरंच मला ते काहीतरी घडतं, छान छान व्हिडिओ द्यायचे तर ह्याच्यामध्येच गुंतवून टाकल्यासारखं झालेलं आहे बघा. आणि आता हे पाऊस वाटत पाऊस येते काय की, आणि हे एवढं सगळं ह्याचं काय करावं तेच कळलं नाही. आणि व्हिडिओ तर कवा बनवून कवा टाकावं असं झालंय. एवढं शिकायला माझ्या शिकायच्या आवाजानं माझं बाळ उठलं झोपेतून. का ना मग उठला माय उठला.
शिवताई.
उठली उठलं बा कत वाजायले गे माय बड्या जाईल.
टुकू टुकू बघ. तर ना मला सर्दी लागली होती, त्यामुळं का नाही गोलू माझ्या शिकाच्या आवाजानं झोपेतून उठली. आणि पाहू शकताय आहो कसे ते बाळाला ते खेळवत आहेत आणि त्याचं खरंच बापलेकीचं खूप भारी बॉन्डिंग आहे. आणि इथं आता मी पीठ मळण्यासाठी प्लेट वगैरे घेतलेली आहे.
अ, अ, लय आळस येते माझ्या बाळाला बघा, अ, ताटून जाते मग लेकरू.
चला
इथं ना शेजारी गाणे लावले होते मोठ्या आवाजामध्ये आणि त्याचा आवाज व्हिडिओमध्ये येत आहे आणि कॉपीराईट येईल त्यासाठी मी त्या आवाज म्यूट केलेला आहे.
अरे गेलं पप्पा म्हणा मला लेवके. उठलं माय उठली ते उठ माझ उठली.
तर बघा पप्पाची लाडकी चिवताई आणि उठल्याबरोबर पप्पांनी तिला उचलून घेतलेला आहे. आणि ते का नाही तिचं तिला घेण्यासाठी थोडा कंटाळा करत नाही ते. किती म्हणजे त्यांना किती सतवलं तर तिला प्रेमानेच हँडल करतात बाबा, तिच्यावर कधीच असं चिडचिड नाही काय नाही, उलटं मला हे करतात ते. आणि खरंच हे खूप जास्त तिचा लाड करतात. लाड म्हणजे तिला असं थोडे रडू देत नाहीत ते. तर माझी कणिक वगैरे आता मळून झालेली आहे आणि आहोनी पण बाळाला घेतलेला आहे. तर चला म्हणलं पटपट मी चपात्या लाटून घेते, कारण का ह्यांना पण ड्युटीला जायचं आहे, टाईम होत आहे. आणि कसं बाळाला फीड करत करत एवढे सगळे काम करावं लागतं, त्याच्यामुळं खूप जास्त टाईम होऊन जातो. तर आता तिला घेतले तर पटकन चपात्या करून घेते फास्टमध्ये आणि नंतर पुन्हा मग फक्त बाळालाच घेऊन बसायचं असं. तर पाहू शकता माझ्या चपात्या आता झालेल्या आहेत करून.
गोला काय रे बाळ, झालं आता पप्पा ड्युटीला जाते तर. हम्म? आता आपण दोघी साडे दहा वाजेपर्यंत रात्री. अवघडच आहे, काय खरं नाही हे माय, कसं होईन ती हो.
काय बा जेवण करायचं तुला? हा जेवण करतो का? चल चपा खायची चपा. काय बा हाव फोन केला. काय आवाज का लागला?
बाहेर जायचं का?
तर ना मी आहोंच्या अगोदर जेवण करून घेतलं आणि नंतर त्यांनी जेवण केलं. कसं एका पाटी एकच जेवण करावं लागतं. दोघं जर जेवायला बसलं ना, गोलू रडायली ना, मग दोघांचे पण हात खरकटे वगैरे असायचं, पण मग तिला घेता पण येत नाही आणि आचल उचल खाऊन उठावं लागतं. त्यासाठी मग आम्हाला बारीपाट्या जेवण करावं लागतं. तर मी अगोदर जेवण करून घेतलं आणि नंतर तर पाहू शकताय कालच्या काही क्लिप आहे, मी थोडंसं शूट केलेलं. खरं तर मनस्थिती नव्हती तशी शूट करायची, पण पाहू शकताय शेजारचे पण लेकरं पळत आलते, तर ते पण कसे पाणी काढतायत. खूप जास्त पाणी झालं आणि फरची कशी उतळ आहे, सगळं पाठीमागंच पाणी साचतं, जास्त बाहेर पाणी निघत नाही, सगळं बेड खाली जाऊन बसलं होतं आणि ते पाणी उपसाय मला खूप जास्त हाल झाले माझे. आणि पाहू शकताय रात्री ड्युटीहून साडे दहा वाजता आल्यानंतर आहो आले ना, गोलू खूप जास्त खुश होती बरं का. मग ते आल्यामुळं नंतर मग मी ह्यांनी मला बेड इकडं सारू सारून दिला. तर होईन तेवढं तर मी पाणी सगळं बेडच्या खाल्लं काढलं होतं, पण जे कोपऱ्यात राहिलं होतं ना ते मोपनं मी छान असं पुसून ते पिळून घेत होते. अशा प्रकारे काढलेलं आहे. ज्या काही वस्तू पडल्या होत्या ना खाली बेडच्या, तर त्या मी आता काढत आहे वरी. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि नंतर का नाही सगळ्यांना पण वाटू शकतं एवढं त्यात काय एवढं असं इन्सिडेंट घडू शकतो आणि त्याच्यात काय एवढं संकट किंवा परिस्थिती, असं नाही बघा, सगळ्यांपेक्षा वेगळं आहे. कारण का यूट्यूबवर काम करणं सोपं नाही. आणि आहोंचं कसं त्यांना दररोज व्हिडिओ बनवायचे लागतात, बाळाला मॅनेज करून ते किती अडचण असेल ना दररोज व्हिडिओ बनवतातच. पण हे अशा झाल्यामुळं कसं सगळी लिंक तुटून जाते, रुटीन मी सब सगळं होऊन जातं, तुटून जातं. व्हिडिओ दररोज द्या गेलाच पाहिजे बरं का. तर ग्रीन स्क्रीन पण भिजली होती, त्यामुळं ह्यांना काय आता व्हिडिओ तर काय शूट करायला भेटणार नाही, काय माहिती केव्हा शूट करायला भेटेल, त्यामुळं खूप जास्त टेन्शन. तर माझ्यापेक्षा मला त्यांचा जर व्हिडिओ नाही ना झाला मला खूप जास्त टेन्शन येते, कारण का एवढी मेहनत केलेली पूर्ण वाया गेल्यासारखं होतं. आणि ते एका जे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांनाच ते समजेल काय फेस करावं लागतं काय नाही अशा सिच्युएशनमधून. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर ह्या पुढल्या पण व्हिडिओचे काय केलं काय नाही मी ह्याचे अपडेट देतच राहील, होईन तेवढा प्रयत्न करेन तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तर ना हे नवीन आईवडिलांसाठी खूप खरंच हे स्ट्रगलच आहे म्हणायला हरकत नाही, कारण का त्यामध्येच करिअर असतं, पुन्हा जॉब, पुन्हा घरातल्या व्याप, ज्या काही अडचणी येतात त्याच्यावर मात करणं, आणि हे सगळं गोष्टी खरंच खूप अवघड आहेत बरं का. आणि ते का नाही हसत ह्या गोष्टींना सामोरं गेलेलंच बरं. तर चला अशा प्रकारे हे करून जाते. तर संकटं काय येतच असतात, फक्त हिंमत हरायची नाही आणि आपलं काम जे आहे ना ते कंटिन्यू करायचं असंच मनामध्ये ठरवलेलं आहे. तर आहो तर काय जॉब वगैरे करून एवढ्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, फक्त एवढीच इच्छा आहे की आमच्या प्रयत्नांना लवकर यश यावं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास नक्की like करा, subscribe करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.